नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचे दर्शन एक आत्मिक अनुभव आहे. अक्कलकोट हे केवळ एक ठिकाण नाही, ते स्वामी समर्थांच्या साक्षात उपस्थितीचं स्थान आहे. स्वामींचं दर्शन घेतल्यावर मनाला मिळणारी शांती, आत्म्याला मिळणारा आधार आणि जीवनाला मिळणारी दिशा शब्दात सुद्धा सांगता येणार नाही. श्री स्वामी समर्थांचे मंदिर हे भक्तांसाठी श्रद्धेचं केंद्र आहे, जिथे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या शब्दाचा अनुभव घेता येतो. स्वामी समर्थांच्या कोणत्याही मठात जा, कोणत्याही केंद्रात जा किंवा कोणत्याही मंदिरात जा, आपल्याला हा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. नक्की हा अनुभव येतोच आपल्याला. जर आपली स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल तर स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.